सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव महाड येथील वेदिका बिल्डर्स महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर वन बीएचके टू बीएच के फ्लॅट्स तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध प्रत्येक टू बीएचके एच के फ्लॅट मध्ये बाथट बसलेला महाड मधील पहिलाच प्रोजेक्ट बुकिंग साठी आणि साईट व्हिजिट साठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला मुंबई डबेवाल्यांच्या घराचा प्रश्न नुकताच राज्य सरकारच्या वतीनं सोडवण्यात आलाय अल्प उत्पन्न गटातील डबेवाल्यांना घरांची व्यवस्था उपलब्ध करून देण्यासाठी शासनानं विशेष पाऊल उचललंय या संदर्भात महाराष्ट्र सरकारचे आभार व्यक्त करण्यासाठी आणि या ऐतिहासिक निर्णयाचं स्वागत मुंबई डबेवाला संघटना यांच्याकडून करण्यात आलंय सर तुमचं नाव सांगा माझं नाव उल्हास शंतरा मी नूतन मुंबई चॅरिटेबल ट्रस्ट म्हणजे मुंबईचा डबेवाला संघटनेचा अध्यक्षपदी सर uh, कशा पद्धतीने आभार मानाला आता सर्व मोठा आपला प्रश्न सुटला आहे घराचा प्रश्न मार्गी लागला आहे uh, हा जल्लोष आम्ही आज आमच्या मुख्य कार्यालय दादर जे आमचे पुणेरी डोल हे डोल तासेच्या गजरामध्ये आम्ही आनंदोत्सव आज साजरा करणार या ठिकाणी आणि आम्हाला अभिमान आहे की मुंबई डब्ल्यू जे आमदार आहे श्रीकांतजी भारती आमच्या ह्या गोष्टीला कुठेतरी त्यांनी चालना देऊन आज देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी आमच्या घरांच्या जे मागण्याचा पाठपुरावा केला होता तो अक्षरशः पूर्णतः उतरलेला आहे आणि भविष्यात काय येत्या काळामध्ये डब्यावाल्यांना डब्यावाल्यांच्या हक्काची घरं मुंबईमध्ये मिळणार आहे हा खूप मोठा दिवस आहे साली डबेवाला काय हे जगाला दिसलं तसंच आता श्रीकांतजी यांच्या माध्यमातून डबेवाल्यांच्या ज्या मागण्या आतापर्यंत रखडलेल्या होत्या त्यांना कुठेतरी यश आलं आम्हाला खूप अभिमान आहे पूर्ण डब्याला संकट मिळाला ठाण्यामध्ये घरं मिळणार आहे तर मुंबई आपल्या मुख्यमंत्र्यांचे देखील कारण मुख्यमंत्री त्यांच्या किल्ल्यामध्ये तुम्हाला कुठेतरी सोबत एक स्थान देणार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आज उपमुख्यमंत्री आजीदादा पवार ह्या तिन्ही पक्षाचे आम्ही आमच्या संघटनेच्या होते नाही कारण हे एकट्याचं काम न सर्वांच्या सहकार्याने होतं तर आम्ही सर्वांचे आभार व्यक्त करतो कारण सर्वांच्या सहकार्यातून डबेवाल्यांना जवळजवळ एकशे चौतीस वर्षानंतर योग्य तो न्याय मिळालेला आहे आणि हा इथून पुढे आपल्या ज्या सुख सुविधा किंवा याच्यानुसार त्यांची मागणी होती ती जी पूर्ण झालेली तर शंभर टक्के जे आनंद म्हणजे बोलण्यात आम्हाला तो नाही ना। हा आनंद आमच्या सर्वांमध्ये तो इथून पुढे दिसणार प्रकाश बळवचे ट्रस्ट कमिटीमध्ये मी काम बऱ्याच वर्ष झालं करत आहे परंतु सोन्याचा दिवस हा अमृत अमृतपाल ह्या संतांच्या वचनाप्रमाणे आज आम्हाला खरोखरच अति आनंदाचा दिवस साजरा होत आहे आज आम्ही खरंच जसं संतांनी वचन केलेलं होतो सोन्याचा दिवस तर आज आमच्यासाठी हा सोन्याचा दिवस उगवलेला आहे असं तुम्ही इतकी वर्ष कार्यरत आहात कुठेतरी तुम्हाला देखील अनेक वर्षापासून माहिती वाटत असेल की घराचे प्रश्न अनेक वर्षापासून आम्ही याच्या पाठीमागे लागलेलो होतो पण थोडसे काय कारण असतो आमचे मान्य त्यावेळेस मान्य झाले नाहीत पण आता या सरकारने जी मान्य मान्य केली तर त्या सरकारचं घर मी किरण गावांधे सेक्रेटरी मुंबई डबा संघटना असं ज्याच पद्धतीने सरकार मार्फत प्रश्न सुटला आहे घराबाबतचा आपली बैठक झाली होती नेमकं काय त्या विषयाचा आहे आणि कशा पद्धतीने या बैठकीतून आपला मार्ग सुटला सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य सरकारचं मुंबई यांच्या वतीनं हार्दिक स्वागत की आम्ही गेली चाळीस ते पंचेचाळीस वर्ष ही जी मागणी आम्ही करत होतो त्या मागणीला कुठेतरी डबेवाल्यांना काल खूप स्वर्ण दिवस डबेवाल्यांसाठी ठरला आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व माननीय श्री आमदार साहेब श्रीकांत साहेब यांच्या माध्यमातून हा आमचा प्रश्न मार्गी लागलेला आहे आणि खरोखर हा जो प्रश्न आहे ही मला वाटतं आता न्यूज आली की पंचवीस लाखाचे घरं वगैरे असं असं काही नाही आहे आम्हाला पाचशे वीस स्क्वेअर फुटाचं घर मिळतंय त्याची प्राइस अजून डिक्लेअर झालेली नाही आहे आणि ती निश्चित पंचवीस लाख हा ही अमाऊंट नसून ती खूप कमी प्रमाणात असणार आहे अत्यंत अल्पदरात ही घरं मिळणार आहेत आणि याच्यात महत्वाची गोष्ट हे पाचशे वीस स्क्वेअर फुटाचं घर जे आहे आज एकदम नॅशनलाइज हायवेच्या बाजूला ती जागा आहे ठाण्यामध्ये आणि महत्वाची गोष्ट त्या जागेची जी जागा मिळणार आहे आपल्याला त्या जागेचं व्हॅल्यू खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि ज्या सुविधा आमच्या डबवल्यांना मिळणार आहे तिथे फ्री पार्किंग असणारे मॉल असणारे पुन्हा शाळा असणारे हॉस्पिटल असणारे एक मोठं मंदिर आम्ही वारकरी साम्राज्या सगळे असल्यामुळे एक मोठं मंदिर मंदिरासमोर मोठं मैदान असणारे अशा अनेक सुविधा ज्या म्हणजे आम्ही सामान्य माणसांना इतर कुठून मिळू शकत नाही त्या आमच्या त्या संकुलामध्ये सगळ्या सुविधा आम्ही डबवल्यांना देणार आहोत सर अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न आता सुटला आहे कशा पद्धतीने तुम्ही आभार मानाल गतिमान सरकारचं वाटतं का तुम्हाला नाही निश्चितच आता कसं की आमच्यासाठी जर सुविधा मिळेल तर आम्ही त्या कारण की आम्ही गेली तुम्हाला सांगितले चाळीस पन्नास वर्षापासून आम्ही ही मागणी आमच्या म्हणजे जी आमची कमिटी होती त्या कमिटीने निरंतर यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात दखल दिली होती पण निश्चित आता अगर ह्या सरकारच्या माध्यमातून आम्हाला मिळालं तर आम्हाला निश्चित म्हणावंच लागेल की गतिमान सरकार मानून नमस्कार मी रामदास करुंदे डबावाला संघटनेचा अध्यक्ष सर काय सांगाल अनेक वर्षाचा सा प्रलंबित प्रश्न मार्गी लागला आहे बैठक झाली त्यानंतर कसं वाटतं कारण अनेक वर्ष आम्ही घरांच्या मागण्या मा, मा सरकारकडे मागत होतो पण एकदाही एक आमची दखल घेतली नाही घेतली गेली नाही तर ह्या वेळेस आम्ही आणि रात्रंदिवस कष्ट करून सरकारच्या पाठीमाग राहून सरकारने आमचं एवढं तीस एकशे तीस वर्षाची जे कामकाज करतोय आम्ही त्याचं जे फळ आहे ते आज आम्हाला सरकारने दिलं सर कशा पद्धतीने आपण आभार आम्हाला सरकारचे अनेक वर्षाचा प्रबंधित प्रश्न त्यांनी सोडवला आहे गतीवाद सरकार मानायचं काय कारण स सा फडणवीस साहेबांनी या श्रीकांत सरांनी जे आमच्या डब्यावरांसाठी जे केलं हे आमच्यासाठी सुवर्ण संधी असं आम्ही मानू शकतो मी बारको भीमाजी भापाळे ट्रस्ट खजिनदार सर कशा पद्धतीने बघता आपली मागणी पूर्ण झाली आहे घराचा अनेक वर्षाचा प्रश्न सुटला आहे वाटतं खूप छान वाटतं काल देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये जो सामंजस्य करार पार पडला डब्यावल्यांसाठी हा खूप मोठा सुवर्ण क्षण आहे आणि तोच सुवर्ण क्षण आज आम्ही आनंदोत्सव म्हणून साजरा करणार आहोत आम्हाला कामगार कामगारांना खूप खूप आनंद झालेला आहे असं मुख्यमंत्री जिथे आपल्याला घर मिळणार आहे ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा नक्कीच नक्कीच सर सगळ्यांचा कसं एक कार्य घडत असताना प्रत्येकाचा खारीचा वाटा हा असतोच तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस अजित पवार या महायुती सरकारचं ડબ્યાવાલંચ ખૂબ ખૂબ ધન્યવાદ